नमस्कार, shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे रागिणी भूमीला सांगत असते की उद्या गुढीपाडवा आहे, उद्या सगळी तयारी तुला करायची आहे, उद्याची सगळी सूत्र तू तुझ्या हातामध्ये घे आणि तुला मदत करायला तुझ्या दोन बहिणी आहेत ना, त्यांची मदतसुद्धा घे. तेव्हा मानसी म्हणत असते, आई मदत घ्यायची म्हणजे उद्या ताई जे सांगेल ते आम्ही करायचं आहे ना. तेव्हा रागिणी म्हणते, हो तुम्ही दोघीजणी तिला मदत करा. तेव्हा इथे आजी म्हणत असतात की गुढीपाडवा आपल्या घरासाठी खूपच जास्त महत्त्वाचा दिवस असतो, कारण आपल्या बिझनेसची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या दिवशी झाली होती. त्यामुळे आपण आपल्या घरीसुद्धा आणि ऑफिसमध्ये सुद्धा गुढी उभारतो आणि आपण गुढीपाडवा साजरा करतो. आपण आपल्या स्टाफला बोनससुद्धा देतो आणि छान असं जेवणाचं आयोजनसुद्धा आपण केलेलं असतं. त्यामुळे तुम्ही तिघीजणी आता उद्याची तयारी अगदी उत्तम करा. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते, म्हणजे आम्ही दोघींनी काय करायचं आहे? तेव्हा आजी म्हणत असतात की तुम्हाला दोघींना भूमीचं सगळं काही ऐकायचं आहे. तेव्हा भूमी तू एक काम कर, आपल्या आकाशच्या रूममध्ये आहे ना लाल कलरची सुटकेस आहे, त्याच्यामध्ये एक फेटा आहे आणि शेला आहे, तो तू आता धुवून स्वच्छ इस्त्री करून ठेव. उद्याची गुढी आकाश उभारणार आहे ना, त्याच्यामुळे तो शेला आणि फेटा आकाशला लागेल. आपल्या घराची रीत आहे, गुढी उभारत असताना आकाशने तेच घालायचं आहे. तेव्हा इथे भूमी म्हणते ठीक आहे मी जाते आणि आताच ते काढून धुवून स्वच्छ इस्त्री करून ठेवते. तेव्हा इथे आजी म्हणत असतात की ठीक आहे. तेव्हा आजी म्हणत असतात की सहा वर्षामध्ये जे घडलं नाही ते उद्या घडणार आहे. तेव्हा इथे रागिणी म्हणते की असं काय घडणार आहे आई? सहा वर्षांमध्ये गुढीपाडवा साजरा झालाच ना, मी गुढी उभारत आली आहे सहा वर्षांमध्ये. तेव्हा आजी म्हणत असतात, अगं पण ती तू गुढी उभारलीस ना, आता सहा वर्षांनंतर महाजनांचा आकाश म्हणजे आकाश गुढी उभारणार आहे, ते सुद्धा ऑफिसमध्ये आणि घरीसुद्धा. त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद झाला आहे. या घराचा वारसदार तो आता स्वतःच्या हाताने गुढी उभारणार आहे. ते ऐकून इथे पौर्णिमाला खूपच जास्त हसायला आलेलं असतं. तेव्हा मानसी म्हणते मी सुद्धा जाते, ताईला मदत करते जरा. तेव्हा रागिणी आपल्या मनामध्ये म्हणत असते की आईला जो काही विचार करायचा आहे ना करू दे, पण ह्या घराची मालकीण मीच आहे, बिझनेस आणि घर दोन्हीही मीच सांभाळते. तरी ते मानसी म्हणत असते की पौर्णिमा ताईच्या आजारपणाचा फायदा घेऊन ताईवरती सगळं काम टाकू नकोस, तिला मदतसुद्धा कर. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते तुला करायची असेल ना मदत तू कर, मला नाही करायची आहे आणि मी कुठे तुला नोकरासारखी वागणूक देते आणि तिला तरी तुम्ही दोघीजणी किती काम करायचं आहे ते करा ना. आणि मी नव्हतं तिला सांगितलं घरामध्ये नोकर बनून ये, ती स्वतःच्या मर्जीने आली, मग करू दे ना आता काम. तेव्हा मानसी म्हणते ती आपली बहीण आहे हे विसरू नकोस. तेव्हा पौर्णिमा म्हणते मी कधीच विसरणार नाही आहे आणि तुम्हाला दोघींनासुद्धा ते विसरू देणार नाही आहे, कळलं ना? त्याच्यामुळे कामं करा. ताईला जर काय मी सांगायला नको असेल ना तर जाऊन तूच तिला मदत कर, मी नाही करणार आहे. तर इथे आता भूमी आलेली असते आणि ती सुटकेसवरून काढत असते, त्याच्यामध्ये फेटा आणि शेला दोन्ही असतात. तेव्हा भूमी ती बॅग काढत असताना तिचा तोल जातो आणि ती पडणार, तेवढ्यातच आकाश तिला सावरण्यासाठी तिथे आलेला असतो.
तेव्हा इथे आकाश आणि भूमी दोघेही खाली पडतात आणि ती सुटकेसवरून आता आकाशच्या पायावरती पडते आणि त्यामुळे आता आकाशचा पाय पूर्णपणे हा फ्रॅक्चरमध्ये गेलेला असतो. तेव्हा इथे डॉक्टरांनी आता एक्सरेसुद्धा काढलेला असतो. आकाशची अवस्था बघून भूमीला खूपच जास्त वाईट वाटत असतं, कारण तिला वाचवत असताना आकाशच्या पायाला मार लागलेला असतो. तेव्हा इथे आता जेव्हा डॉक्टर एक्सरे बघत असतात तेव्हा आजी विचारतात की डॉक्टर घाबरण्यासारखं काही नाही आहे ना? तेव्हा इथे डॉक्टर म्हणत असतात की त्यांच्या पायाला फ्रॅक्चर तर आता गेलेला आहे, त्यांना आता प्रॉपर आराम करावा लागेल, त्यांना आता व्हीलचेअरवरती बसावं लागेल, त्यांच्या पायावरती ढोपरावरती जोर येईल असं काहीच करायचं नाही आहे, नाहीतर तुमच्या पायाचा आजारपण खूपच जास्त वाढेल, तुम्हाला जास्तीत जास्त पायाची काळजी घ्यावी लागणार आहे, व्हीलचेअरचा वापर करा म्हणजे लवकर बरे व्हाल. तेव्हा आकाश म्हणतो नाही नाही व्हीलचेअर वगैरे काही नको आहे मला. तेव्हा इथे आजी म्हणतात तू गप्प बस, आता पाय मोडून घेतलेस ना, जास्त काही बोलू नकोस. तेव्हा इथे रागिणी म्हणत असते आता औषधं गोळ्या आणण्यासाठी अथर्व गेलाय, तुम्ही जे सांगितलंय ते आम्ही घेऊन येतोय. तेव्हा इथे डॉक्टर म्हणतात की जी मी त्यांना एक ट्यूब लिहून दिलेली आहे ती त्यांना दिवसातून तीन वेळा लावायची आहे आणि सतत जरा पाय गरम पाण्याने पुसूनसुद्धा घ्यायचा आहे. तेव्हा इथे आता डॉक्टर जात असताना इथे रागिणी म्हणत असते मी डॉक्टरांना जरा विचारून येते आणि तीसुद्धा त्यांच्या मागे मागे जाते. तेव्हा इथे आजी म्हणत असतात की आकाशची आता व्यवस्थित काळजी घ्यायला हवी आहे. आकाश हे बघ, तू आता अजिबात माझं बोलणं दुर्लक्षित करायचं नाही आहे, तू स्वतःची काळजी घ्यायचं, आराम करायचा आहे. तर इथे भूमी रडत असते, ती म्हणते आकाश हे सगळं माझ्यामुळे झाले. तेव्हा आकाश म्हणतो नाही भूमी, तुझ्यामुळे काहीच झालेलं नाही आहे, अगं हा फक्त एक ॲक्सिडेंट होता. तेव्हा रागिणी आता पौर्णिमेला बघत असते आणि तिला म्हणते बघितलंस ना तू, नशीब आणि नियती दोन्हीसुद्धा माझ्याच बाजूने आहे, मलाच उद्याची गुढी उभारायची होती आणि आज आकाश पडला, आता उद्याचं सगळं सूत्र मी माझ्या हातामध्ये घेते. जसं काल मीटिंगचं सगळं सूत्र माझ्या हातात होतं की नाही, तसंच उद्याचं सगळं सूत्र माझ्याच हातात असणार आहे. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणते ठीक आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा. तर इकडे आता अभि बाहेर येतो, बघतो तर पोलिसांची गाडी आलेली असते. दोन ऑफिसर आता महाजनांच्या इथे आलेले असतात. त्यांना बघून अभि खूपच जास्त घाबरतो. तर इकडे भूमी खूप जास्त रडत असते. आकाश म्हणत असतो की भूमी प्लीज रडू नकोस, तू रडतेस तर मला बरं वाटत नाही आहे, या सगळ्यामध्ये तुझी काय चुकी आहे सांग बरं, आता मी तुला वाचवायला आलो, मी पडलो, त्याच्यामध्ये तू काय मुद्दामून केलेस का? तेव्हा भूमी म्हणत असते तरीसुद्धा माझ्यामुळेच झाले नाही, तुझी अवस्था माझ्यामुळेच झाली आहे की नाही अशी. तेव्हा इथे आकाश तिचा हात पकडतो आणि म्हणतो भूमी हे बघ, तू वाईट वाटून घेऊ नको, तुझ्यामुळे काही झालेलं नाही आहे, तो फक्त एक ॲक्सिडेंट होता, प्लीज भूमी तू रडू नकोस. तेव्हा इथे आजी आता आकाशला खुणावते आणि हात सोडायला सांगते. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो आणि ठीक आहे ना, पायाला लागलं तर काय झालं, होईल बरा लवकर. तेव्हा इथे भूमी म्हणत असते की आजी माझ्यामुळे आकाशच्या पायाला लागलं आहे ना, आकाशची सगळी आता जबाबदारी मी घेणार, खाण्यापिण्याकडे मीच त्याच्या लक्ष देणार. तेव्हा आकाश म्हणतो हो ठीक आहे ना, तू गेल्यानंतर रात्री मलाच माझी काळजी घ्यायची आहे. तेव्हा मानसी म्हणत असते हो ना, एकतर भाऊजींच्या पायाला किती लागलं आहे, रात्रीचे ते स्वतःची काळजी कशी घेणार आहेत, त्यांच्याबरोबर कुणीतरी चोवीस तासासाठी हवं आहे ना.
तेव्हा आकाश म्हणतो आता काय करायचं, बसून राहीन मी व्हीलचेअरवरती. तेव्हा मानसी म्हणते भाऊजी तुम्हाला माहिती आहे ना आजींना आता कामं होत नाही, माझी आणि अथर्वची तर आता परीक्षा आहे, मला अभ्यासाला वेळ हवा असतो, तुमची काळजी कोण घेणार मग? तेव्हा इथे तुम्हाला आता व्हीलचेअरवरून बेडवरती बसायलाच तरी कुणाचा तरी हात पकडावा लागेलच ना. त्यासाठी आजी म्हणतात हो ना, त्यासाठी जवळ बायकोच हवी आहे, तीच चोवीस तास राहील ना. तेव्हा इथे आकाश म्हणतो आजी काय बोलतेस तू, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी तू लग्न कुठे मला करायला सांगतेस, म्हणजे सप्तपदीसुद्धा मला लंगडत घ्यावे लागतील. तेव्हा इथे मानसी म्हणते हो ना, आणि आता सप्तपदीसाठी सुद्धा मग ढोपरावरती जोर तर येईलच ना. तेव्हा इथे दोघे हसत असतात. तेव्हा भूमी म्हणते काय तुम्ही दोघं जण, परिस्थिती काय आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा जोक करताय का? तेव्हा इकडे मानसी म्हणत असते ताई मला काय वाटतं तुझ्या मनामध्ये गिल्ट आहे ना भाऊजी तुझ्यामुळे पडलेत म्हणून, मग तूच थांब ना रात्रीची सुद्धा इथे त्यांची काळजी घ्यायला. तेव्हा इथे भूमी म्हणते पण मी कशी काय थांबू, बाबांजवळ मी बोलले नाही आहे. तेव्हा इथे आजी म्हणत असतात अगं माधवरावांना काय मी फोन करते ना, मी त्यांना समजावून सांगेन. तेव्हा इथे आता मानसी म्हणत असते तुझ्या जर मनामध्ये गिल्ट आहे, तू इथे राहिलीस, भाऊजींवरती लक्ष ठेवलंस चोवीस तास, तर मग काय होईल, भाऊजी लवकर बरे होतील आणि तुलासुद्धा जे वाईट वाटते ना ते वाटणार नाही. तेव्हा भूमी म्हणते ठीक आहे, मी त्याच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. तेव्हा इथे आता आजीला आणि आकाशला खूप जास्त आनंद झालेला असतो. तेव्हा आकाश म्हणतो बरं झालं आजी मी पडलो, त्यामुळे आता भूमी आपल्या इथे चोवीस तास राहणार आहे, नाहीतर भूमीला कन्व्हिन्स करणं किती कठीण होऊन जातं माहिती आहे ना. तर इथे अभि आता रागिणीला आपल्या रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो आई तुला माहिती आहे का काय झालं आहे, अगं त्या मी मुलाला सांगितलं होतं ना भूमीला रंग लावायला, त्याने वाटतं माझं नाव सांगितलं आहे आणि आकाशला कळलं आहे, त्यांनीसुद्धा माझी पोलीस कंप्लेंट केली, आता पोलीस आलेत बाहेर, मी काय करू? तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते की आता जर आईने तुमची मदत नाही केली ना तर पोलिसांना सांगा आईसुद्धा या प्लॅनमध्ये सामील होत्या म्हणून. तेव्हा इथे रागिणी म्हणत असते ए गप्प बस हा, गप्प बस, स्वतःचं डोकं लावू नकोस, मी काहीतरी करते अभि, तुला मी जेलमध्ये जाऊ देणार नाही असं रागिणी म्हणते. तर इकडे आता मानसी म्हणत असते ताई तुला माहिती झालं आहे ना भाऊजींना पराठे आवडतात ते. तेव्हा इथे भूमी म्हणते हो, आता एका घरात राहत असल्याने या गोष्टी तर माहिती होतातच ना. तर इथे आता सी आय डी आलेले असतात आणि ते म्हणतात की आम्हाला मिस्टर आकाश महाजन यांना भेटायचं आहे. तेव्हा भूमी म्हणते हो ते आहेत वरती, पण त्यांचा छोटा ॲक्सिडेंट झाला आहे तेव्हा ते खाली येऊ शकत नाही आहेत. तेव्हा इथे सी आय डी म्हणत असतात की आम्हाला त्यांच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, ते जिथे आहेत ना तिथे आम्हाला घेऊन चला. तर इकडे आजी म्हणत असते अरे आकाश पाय तोडून का घ्यायची काय गरज होती, सहा वर्षानंतर उद्या तू घोडी उभारणार होतास ना, मला किती आनंद झाला होता, आता कसा उभा राहणार आहेस तू? तेव्हा आकाश म्हणतो आजी पण आता बघ ना, आता जर माझा पायाला लागलं नसतं तर भूमी चोवीस तास आपल्या इथे थांबली नसती. आई योगेश्वरीने किती प्लॅन केलाय तू बघितलंस ना भूमीला इथे थांबण्यासाठी, मग या गोष्टीचा आपल्याला आता फायदा होतोय, मग आनंद मानायला नको का, भूमी आपल्या इथे चोवीस तास राहणार आहे.
तेवढ्यातच तिथे अभि आणि रागिणी दोघंजणं येतात. रागिणी म्हणत असते, आकाश हे सगळं काय आहे? म्हणजे अभि चुकलाय हे मी मान्य करते, मी त्याला शिक्षा देणार होते ना, तू पोलिसांना इथे कशासाठी बोलवलेस? तेव्हा आकाश म्हणतो, नाही मी कुठल्याही पद्धतीची कंप्लेंट केलेली नाही आहे, मी पोलिसांना बोलवलेलं नाही आहे आत्या, मला काहीच माहिती नाही आहे याबद्दल. तर इथे आकाशने पोलिसांना बोलवलेलं नसतं, त्याला या सगळ्या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नसतं. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे आता पोलीस म्हणत असतात की समुद्रामध्ये एक बोट ही खूपच मोठ्याने स्फोट झाली होती, त्याबद्दलचे आम्हाला काहीतरी अवशेष सापडलेले आहेत आणि अजून दोन तीन गोष्टी आमच्या लक्षात आली आहेत. तेव्हा इथे भूमी म्हणत असते की आजी मला सगळं काही आठवतंय, सगळं लक्षात आहे माझ्या. तेव्हा इथे भूमी आता रागिणीकडे आणि अभिकडे रागाने बघत असते. तेव्हा इथे रागिणी खूपच जास्त घाबरते. भूमीची नजर बघितल्यानंतर तिला असं वाटतंय की आमच्याबद्दल हिला सगळं काही माहिती आहे, पण ती हे सगळं लपवून ठेवते. आता संशय आता रागिणीचा भूमीवरती आलेला असतो.